पाहू शकता अशा प्रकारे जे आहे तर दिवे वगैरे लावण्यात येते संध्याकाळच्या टाइमले.
चल ग सखे चल.
या साईडने बघू शकता खूप मोठं असं लाईटचं जे लिहिलं आहे जय श्रीराम म्हणून जाड्या अक्षरामध्ये.
तुझ्या जरा ठेव.
तर मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर हा जे ब्लॉग आहे तो खूप लेट झाला आहे. तर आज जे आहे ते वड्याची यात्रा होती. तर आता जे आपण जे संध्याकाळी आलो संध्याकाळी एक्सप्लोर करायला, हरवर्षी तर आपण जे सकाळी ब्लॉग टाकतो, सकाळचा ब्लॉग बनवतो, यावेळी संध्याकाळी ब्लॉग बनवतो. तर बाहेरचे जे आहे सगळं शॉपिंग वगैरेचे ते सगळं निपटलं आहे, ते सर्व झालं आहे खतम आणि ते जात आहे सर्व आपापल्या घरीला. या साईडला थोडं बहुत जे आहे ते दुकानं लागली आहे आणि समोर वगैरे जे आहे ते मंदिर वगैरे आहे. मंदिरात वगैरे जाऊन आपण दर्शन वगैरे करू आणि तिथं जे आहे ते बघू यार, काही दुकान वगैरे चालू असणार तर. आणि तुम्हाला दाखवतो थोडं बहुत व्ह्यू इथला संध्याकाळचा कसा काय राहतो. तर तुम्ही पुढच्या वर्षी वगैरे येऊ शकता संध्याकाळला दर्शन घ्यायसाठी. तर चला जाऊया आता, दाखवतो तुम्हाला सर्व काही वड्याचं जे यात्रा जे कसं काय असते. तर आपण जे आता वरताव आणि एका इकडचं जे मंदिराकडचा व्ह्यू वगैरे बघा तुम्ही कसं काय आहे. तर सर्व काही निपटलंच आहे तसं तसं पण, कारण की गर्दी वगैरे सर्व गेली आहे, कारण की संध्याकाळी तेवढं काही खास राहत नाही व्ह्यू. तर तरी बघा तुम्ही, हे जे आहे ते असा विषय राहते इथला माहोल. इकडं मंदिर आहे या साईडला विठ्ठल रुक्माईचं आणि इकडं एक मंदिर आहे, इकडं पण जाऊ आपण. आणि इकडं पण एक मंदिर आहे, तिकडं पण जाऊन दाखवू. तर असा व्ह्यू आहे ते त्या साईडला एक नदी आहे, म्हणजे तिकडून एक आहे, या साईडला एक स्थळ आहे, इकडं एक पण आहे. तर संध्याकाळला जे आहे ते दिवे वगैरे लागतात इथं खूप सारे, असं लिहून वगैरे काहीतरी. तर ते जे आता चालूच होत आहे, तर ते व्ह्यू वगैरे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी. तर आता सध्या जे मी वरतं जाऊ तर ते या साईडला जे होत आहे बघू शकता, इकडे जे आहे ते दिवे वगैरे ठेवले असे. तर ते थोड्या वेळाला वगैरे जे आहे ते चालू होणार, ते पण दाखवतो तुम्हाला, वरतून दाखवावं लागणार, तेव्हा तुम्हाला छान दिसणार काय लिहून आहे ते. तर आपण सध्या जे आहे ते मंदिरात वगैरे जाऊन इकडे दर्शन वगैरे घेऊ, इकडच्या मंदिरात वगैरे जाऊन. तर हे आहे जे आहे ते हनुमानचं मंदिर आहे. इथं समोरच्या मंदिरामध्ये आलो तर हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर असं म्हणताय. तर समोर जे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, मंदिरमध्ये आलो आपण आता. सकाळच्या टाइमला जे खूप गर्दी असते यात्रेच्या दिवशी. बघू शकता अशा प्रकारचं मंदिर वगैरे आहे, असं मंदिर वगैरे आहे,
हा.
छान असं मंदिर आहे. तर आपण दर्शन वगैरे घेऊ आता, पाय वगैरे लागू.
मायाच्यानं होत नाही.
आबाजी जे आपल्यासोबत आहे. तर आता जे आहे ते विठ्ठल रुक्मिणी म्हणजे विठ्ठलची मूर्त जे आधी भेटली होती, आता जे आहे ते रुक्मिणीची मूर्त जे भेटली आहे आता याच वर्षी. तर आबाजी का भेटली आहे मूर्त वगैरे आपल्याला आता?
हे मागं एकादशी गेली ना, म्हणजे ह्या परवाच्या एकादशी, या पहिली एकादशी.
रुक्मिणी एकादशीच्या पहिले भेटली आहे मूर्ती.
हां, म्हणजे ते एकादशच होती, 15 दिवसाची येते पण एकादश त्या दिवशी मिळाली ती.
हां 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 अच्छा, मिळाली नदीमध्येच मिळाली ना, जशी विठ्ठलाची भेटली होती तशीच.
हां, नदी. हो हो हो.
अच्छा ठीक आहे. तर आपण जे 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 मूर्त भेटली होती, जे मूर्त, तर ते मंदिर जे आहे त्या साईडला आहे, तर तिकडे जाऊ आपण आता.
हां हां, बरं.
तर thank you so much आबाजी तुम्ही दिल्याबद्दल माहिती. ते आबाजी आहे, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
तर आपण जाऊया आता दुसऱ्या मंदिरमध्ये, कारण असं आहे की म्हणजे संध्याकाळी जे ते प्रॉपर दर्शन वगैरे होते, म्हणजे दर्शन वगैरे यात्रा चांगलं घ्यायचं असेल तर तुम्ही जे संध्याकाळी येऊ शकता. असं ते जे दिवे वगैरेचे जे चालू होणार आहे थोड्या वेळाने दिवे वगैरेचे ते वगैरे पाहायला मिळणार. तर आपण जाऊया आता मेन मंदिरमध्ये. इकडे जे लोक बसून आहे दिव्याचं काहीतरी ते नंतर चालू होणार आहे, तर खूप लोक आहेत तरी बसून नाही. हे बघू शकता, हे वगैरे राहता तुम्ही संध्याकाळी घ्यायचं असेल तर काही नाही नाही पहिले मंदिरात जाऊन बघू शकता. अशा प्रकारे जे आहे तर दिवे वगैरे लावण्यात येते संध्याकाळच्या टाईमले. तर आपण जे मंदिरामध्ये जाऊ आता मंदिरात कुणाकडून जावं लागणार, इकडून जाऊ कसं आहे राहायचं. तर हे जे खेळण्या वगैरे जे दुकान आहे ते चालूच राहते पूजा वगैरेचे. तर आपण मंदिरात जाऊ आता. इकडे जे दुकान वगैरे आहे खूप सारे. फायनली जे आपण जे मंदिरमध्ये आलो तर दाखवतो तुम्हाला मंदिरमध्ये जे दोन्ही जी मूर्त आहे विठ्ठलची आणि रुक्मिणीची, दोन्ही मूर्त जी आहे ते मंदिरमध्ये म्हणजे नदीमध्ये भेटली होती. तशा प्रकारे विठ्ठलची मूर्त आहे. हे जे आहे ते 2-3 वर्ष आधी भेटली होती. आणि रुक्मिणीची मूर्त पण दाखवतो. हे पालखी आहे इकडे ठेवून. तर हे जे मूर्त आहे ते विठ्ठलची मूर्त आहे जी भेटली होती नदीमध्ये 2-3 वर्ष आधी. हेच मूर्त आहे. आणि हे जे बघू शकता हे आता भेटली आहे रुक्मिणीची मूर्त, खूप छान आहे आणि नदीमध्ये भेटली आहे मूर्त. तर यांना जे दर्शन नव्हतं घेतलं. पण जे आता मंदिराच्या मागच्या साईडला आणि इकडे जे आहे ते दुकान वगैरे लागले आहे ते सगळं खुलत आहे आता. तरी पण तुम्ही थोडं लवकर यायचा प्रयत्न केला तर तुम्हाला जे दुकान वगैरे पाहायला मिळणार शॉपिंग वगैरे करायसाठी थोडी बहुत, कारण की जे रोडाकडचे जे दुकान वगैरे जे होते शॉपिंगचे ते सर्व बंद झाले आता. पण जे आता आलो ते दुकान वगैरे लागले त्या जागेवर आलो. तर इकडे जे दुकान वगैरे आहे खूप सारे. फ्लॅश जे आहे बंद करायला लागला मोबाईलचा, लाईट चार्जिंग नाही असतं. तर दाखवतो तुम्हाला. इकडं खाण्यापिण्याचं पण थोडं बहुत चालू आहे. इकडे बॅगेज वगैरे, इकडं बेल्ट वगैरे सर्व काहीच आहे. इकडे जे खूप जण जे आहे नदीत वगैरे जे आहे ते चप्पल वगैरे तुटून जातात, चपला वगैरे भेटून जाते, टेन्शन नाही तसं. नदीच्या काठा आलो तर इकडे जे आहे ते आजच्या दिवशी जे नदीचं महत्त्व आणि मंदिराचं सर्व काही महत्त्व राहते आज. तर अशा प्रकारे जे संध्याकाळला जे व्ह्यू आहे इकडचा, सर्व काही नदीकडचं जे खाली वगैरे झालं आहे, कारण की इकडं वगैरे संध्याकाळला काहीच नसते. संध्याकाळी नदीला कोणी जात पण नसते, कारण की कसं आहे नदीला पाणी वगैरे जास्त राहते म्हणून. चालू झालं आहे दिवे वगैरे लावणं, दिवे लावणं चालू आहे. सगळे लोक जे आहे ते लावत आहे दिवे वगैरे. दाखवतो तुम्हाला, बघू शकता दिवे वगैरे लावणं चालू आहे ना. खूप छान वरतून दाखवतो तुम्हाला, वरतून जे जाऊन जे आहे ते खूप छान दिसणार, ते पूर्ण छान दिसणार आणि चांगलं पण दिसणार. काय लिहून आहे तर ते पण दाखवतो. तर हे जे आहे महाराज जे आहे आपण जे आता वरतो आणि इकडे जे दिवे वगैरे सर्व लागले आहे आणि मधामंदी जे आहे ते झुला टाईप ठेवला काहीतरी, तर ते पण दाखवतो काय जर राहते तिथं. साला सातबारा आहे का तुझ्याकडे जागा देऊन नाही देत कोणासाठी? हा अबे प्रकारे जे वरतून जे व्ह्यू आहे बघा तुम्ही, खूप छान असं आहे. पांढरकवड्यात आलो, हनुमानच्या मंदिरामध्ये जे आहे ते दिवे वगैरे लागते हरवर्षी. तर इथं जसं तुम्ही बघितलं तसं त्यापेक्षा जे आहे ते मोठ्या प्रमाणात तिथं हनुमान मंदिरामध्ये होते. तर जाऊन बघूया ह्या वर्षी पण आहे का नाही. तर चला तुम्हाला दाखवतो कसं काय आहे. तर आपण जे आता जे पांढरकवड्यामध्ये आलो आणि इथं जे आहे ते वड्यामध्ये जे दिवे लागले होते त्यापेक्षा पण जास्त दिवे लागले आहे. आणि शार्पी वगैरे बघू शकता, शार्पी वगैरे मस्त आहे मंदिरावर. तर आपण दाखवतो तुम्हाला दिवे वगैरे लावले आहे मंदिरामध्ये, जे दर्शन वगैरे दाखवतो तुम्हाला कसं काय. तर अशा प्रकारे जे सजावट वगैरे केली आहे, खूप सारे दिवे लावले आहे आणि जय श्रीराम लिहिलं आहे शायद से, तुम्ही बघू शकता इकडून. तर हे बघू शकता इथं जे जय श्रीराम लिहिलं आहे आणि खूप म्हणजे खूप जास्त दिवे आहेत. बघू शकता असं या साईडने बघू शकता पूर्ण जे असं लाईनशीर जे लिहिलं आहे जय श्रीराम म्हणून जाड्या अक्षरामध्ये दाखवतो तिकडं. आणि खूप छान असं जे डेकोरेशन वगैरे केले आहे, शार्प वगैरे लावले आहे आणि मंदिराला जे सजावट केली आहे दिवे वगैरे लावून असं तसं म्हणून. तर या तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता जय श्री राम राम लिहिलं आहे इथं, जय श्री राम लिहिलं आहे आणि मंदिर इकडं. मंदिरात आलो होता, इकडे जे आहे ते पूजा वगैरे झाली ते दाखवतो.
तर मंदिरातून दर्शन करून निघालो आणि मंदिर वगैरे दाखवतो कसं सजवलं आहे तुम्हाला. ओव्हरऑल या साईडनं खूप छान असा व्ह्यू होतो मंदिराचा, दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता अशा प्रकारे जे मंदिर वगैरे सजवले आहे आणि इकडे जे आहे ते प्रोग्राम वगैरे होता. ब्लॉगला जे आहे ते सेंड करतो मी.